महाराष्ट्र लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाढतानाचे विरोध जे आहे ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एक आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये आरवाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिलीकाळ करण्यात आली त्याचा फटका काही मतपेढीतून दिसेल असं तुम्हाला वाटतं पैसे वाचचे ठीक दिसते आणि ठीकां प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून पैसे माहिती आहे काही लोकांनी આ ધરણ પૈસા હજી ફાયદે इंडियन इंडिया इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल असं सरकार कस चालेल असं अमित शहा म्हणतो सम इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या बाबतीत नेमकं आपल्या मनात काय भावना होतं कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील नेमकं काय कसं पक्षाच्या विचाराच्या जर असते इपेक्षा बरं त्या

काय सांग ते लोक भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे आता जे राज्य शेती साहेब अशा प्रकारच्या प्रकारे हे अनेक शिक्षण आहेत महाराष्ट्राचं स्वतः त्याची निरोगी आहे साहेब भाजपसोबत जायचा आमच्या पक्षाचा निर्णय झालेला होता नीर गोपवादीच्या मुलात काय विषय

स्टेटमेंट पासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय भूमिका घ्यावं स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट घ्यावर की त्यांच्या पक्ष विली जो शिवसेना पक्ष करण्याच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला असता होता आणि आरोप केलाय त्या कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगाने की शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलं आहे त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिला आहे असं नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट केलं त्याबद्दल काय आजारी अंबाले दोष म्हणून देशात शासन आता इकडे उलट ज्यांच्या वातावरण चर्चा होत होतीच काँग्रेस

इतक्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं पण काल बदल झालेला दिसतोय काय सांगाल त्या बाबतीत त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले आता पण म्हणत नव्हते तुमची काळजी त्यांना जास्त जास्त वाटायला लागेल तुमच्या काळजी पुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दर्दक देऊ नये त्यांना त्रास देऊ नये

एकत्र काम के असे आणि एकत्र निवडणुका झाले असता राज्या यावेळीसुद्धा आता अनेक मतदारसंघ असेल की जिथं काँग्रेसचा राष्ट्रवादीचं सरकारी कार्य करू काँग्रेस जिथं राष्ट्रवादीचं होतं तिथं काँग्रेस सरकारी करू शकते आणि विचारधारा एक असल्यामुळं एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे हे दुर्गाने स्पष्ट केलं त्या पद्धतीने काम करतात काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक एन ये आय कोर्टात दावा दाखल केला आहे की ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये मालेगाव महाबॉम्बस्फोटाच्या एका एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबाग मध्ये एका सभे सभा घेतली होती त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाहीत तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते त्यावेळी हिंदू हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला या विधानानंतर लगेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव मध्ये स्फोटाची दुर्घटना घडली होती महाराष्ट्रात आतापर्यंत तीन टप्पे झाले

आदरणीय शिक्षक आणि असा विषय साहेब सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हो हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येते खास मुंबईच्या जागांसाठी त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती विचारधारेवर काय परिणाम होईल का असं वाटतं आपल्याला कुठे गेलेलं आहे हे त्यात स्पष्ट राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडक्यात साहेब पवार साहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकार्यांना सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला अशा प्रकारची काय काळजी दाखवली आज सकाळी पक्ष चालू साहेब काल सुप्रियाताईंचा जल्लोष करण्यात आला म्हणजे सुप्रियाताई ज्या वेळेस पुण्यात आल्या त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले तांईनी पेढे वाटले जे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताही निवडून येतात नाही व्हिडिओ आहेत सगळे नाही नाही कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की काही निवडून येतात सुप्रिया ते सगळे